ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi. Ambernath पश्चिमेकडील सर्वोदय नगर चिखलोली परिसरातील नागरिकांना होणाऱ्या अपुऱ्या पाणी पुरवठ्याबाबत उपाययोजना करण्यात याव्या, अशी मागणी शिवसेना युवा सेना अंबरनाथ तालुका प्रमुख शैलेश भोईर यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी समीर मगर यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सर्वोदय नगर चिखलोली परिसर हा विकसित होत असल्याने या परिसरात सुमारे दहा ते बारा हजार फ्लॅटची निर्मिती झाली आहे. सर्वोदय नगर परिसरात सर्व सोसायटींना याआधी मुबलक प्रमाणात पिण्याचे पाणी उपलब्ध होत होते, परंतु गेल्या तीन ते चार दिवसापासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडून पाणी सोडण्याच्या वेळेत बदल करण्यात आल्याने परिसरात पाण्याचा प्रश्न उद्भवला आहे. तसेच जोपर्यंत सर्वोदय नगर चिखलोली परिसरातील सर्व सोसायट्यांना मुबलक प्रमाणात पाणी पुरवठा होत नाही, तोपर्यंत आपल्यामार्फत कोणत्याही प्रकारचे नवीन कनेक्शन मंजूर करण्यात येऊ नये. तसेच येत्या तीन ते चार दिवसात मजीप्राने जर आमच्या परिसराचा पाण्याचा प्रश्न मार्गी न लावल्यास आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणावर हंडा मोर्चा काढू, असा इशाराही शैलेश भोईर यांनी दिला आहे. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आम्ही सर्वोदयनगर परिसर, अं, त्याचं पूर्ण सोसायटी आम्ही एकत्र जमलो, कारण काय की आम्हाला जे पाणी पहिलं मिळत होतं सहा महिन्यापूर्वी, ते पाणी आता मिळत नाही. मिळत नाही म्हणजे जे तासभर सुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही, त्यामुळे आम्हाला टँकर मागवायला लागतात. ते अ, पाणी, घाणीचं पाणी आम्हाला प्यायला लागतंय. त्यासाठी आम्हाला शैलेश सरांनी म- मदतीला घेऊन आम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न केले की पाणी थोडंफार वाढेल किंवा त्याच्यातनं काहीतरी मार्ग निघेल, पण तो मार्ग काही निघत नाही. आणि ते झालं, आमचे सततचे बिलं येऊन मोठमोठी बिलं येत आहेत, ती बिलं सुद्धा आम्ही पे करतोय वेळेवर. पण त्यामुळे आम्हाला ह्या समस्येतून बाहेर काढण्यासाठी आम्ही श्री शैलेश अ, भोईर साहेब यांच्या अ, सोबत हे निवेदन करून आम्ही एम जी मध्ये आलेलो आहोत. तर आता पुढचं या साहेबांनी काय आम्हाला मदत करावी ती करतील अशी अपेक्षा. आश्वासन दिलंय त्यांनी की तुम्हाला टायमिंग जे एक तास मिळत होतं त्याच्याऐवजी तास दीड तास आणखी वाढवून देऊ असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलंय.
आज आम्ही सर्वोदयनगर चिखलोली परिसरातील सृष्टी, ऑर्चिड स्क्वेअर, अ, सर्वोदय स्क्वेअर आणि तुलसी शरणम असे पाच सहा सोसायटी आहेत. तर मागील एक आठवड्यापूर्वी आम्हाला पाणी येत होतं, खूप प्रम जास्त प्रमाण नाही पण व्यवस्थित मुबलक येत होतं. परंतु मागील एक आठवड्यापासून अ, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आदेशानुसार त्यांनी आमचं पाण्याचं टायमिंग कमी केलेलं आहे. त्यामुळे मागील आठवडाभर आमच्या सर्व नागरिकांना खूप पाणी टंचाईचा त्रास सहन करावा लागत होता. तर त्या संदर्भात आज आम्ही निवेदन देण्यासाठी अ, सर्व सोसायटीचे ज्या ज्या सोसायट्यांना आज मागील आठवड्यात खूप प्रमाणात पाण्याचा त्रास सहन करायला लागला, त्या सर्व सोसायटीचे नागरिक, चेअरमॅन आम्ही आज सर्व अ, मुख्य अभियंता यांची भेट घेण्यासाठी आलेलो. अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की सर्वोदयनगर चिखलोली परिसरात जे ज्यांनी याच्यापूर्वी आपण दुपारी एक वाजता वॉल सोडायचो, चालू करायचो आणि रात्री अकरा वाजता बंद करायचो, तर त्यांच्या हिशोबात तेवढा टायमिंग जर फक्त प्रॉपर सर्वोदयनगरला दिला तर जो बाकीचा जो अंबरनाथ पश्चिमचा एरिया आहे त्या एरियाला पाणी टंचाई निर्माण होते. त्यामुळे त्यांनी तो टायमिंग कमी करून दुपारी तीन ते रात्री नऊ असा सहा तास टायमिंग दिलेला आहे. परंतु या सहा तासामध्ये आज सर्वोदयनगर चिखलोली परिसरामध्ये दहा ते बारा हजार फ्लॅटमध्ये लोक राहतात आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत कमीत कमी पाचशे बत्तीसपेक्षा जास्त कनेक्शन मंजूर करून दिलेले आहेत. तर साहेबांना म्हणतं असंच म्हणणं होतं की तुम्ही ज्या प्रमाणात कनेक्शन मंजूर करून दिलेत आणि तुम्ही आता जो टायमिंग जो दिलेला आहे सहा तासात, तर या सहा तासात सर्व सोसायट्यांना पुरेशा प्रमाणात पाणी मिळणं शक्य नाही. तर आज आम्ही साहेबांना विनंती केली तर तुम्ही जो रोजचा टाईम आहे त्यात काहीतरी टाईम वाढवून द्या. तर साहेबांनी देखील आमचं मान राखत साहेबांनी आम्हाला एक तास टायमिंग वाढवून दिलेलं आहे आणि एक तासात त्यांनी ॲडजस्ट करायला सांगितलं आहे. जे वॉलमन आहेत त्यांना सांगितलं की तुम्ही एक तास वाढवून द्या. जर त्या वेळामध्ये जर त्यांना प- मुबलक प्रमाणात जर पाणी नाही उपलब्ध झाला तर पुढे देखील साहेब आम्हाला टाईम वाढवून देणार आहे. माझ्या हातात हे निवेदन आहे आणि सगळ्या सोसायटी हे पर्सनल माझ्या शैलेश भोईर, युवा सेना तालुका प्रमुख, शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून हे निवेदन दिले. या निवेदनामध्ये मी स्पष्ट उल्लेख केलेला आहे का पुढील आठवड्यात जर आमच्या समस्येवर जर निदान नाही झालं तर आम्ही पूर्ण स सर्वजण सोसायटीतील महिला पुरुष आम्ही हंडा मोर्चा आणणार आहे आणि त्याच्यात देखील नाही झालं तर हेच आंदोलन आम्ही तीव्र स्वरूपात करून निषेध मोर्चा आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणावर आणणार आहोत.